परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर अंतर्गत मानव धर्माचे संस्थापक बाबा जुमदेवजी यांच्या जयंतीनिमित्त खापा शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. खापा परिसराचे मार्गदर्शक ज्ञानेश्वर निमजे यांच्या निवासस्थानापासून शोभायात्रा काढण्यात आली. नवीन वस्ती, बाजार चौक, माताखेडी, नवीन बसस्थानक सह संपूर्ण शहरात नगर भ्रमण करत नवीन वस्ती येथे शोभायात्रेची सांगता करण्यात आली. दरम्यान शहरात ठिकठिकाणी बाबांच्या सेवकांकडून शोभायात्रेचं स्वागत करून अल्पोहाराची व्यवस्था करण्यात आली होती. महात्मा हुतात्मा बाबा जुमदेव यांचा मानव धर्माकडे सत्य, मर्यादा, प्रतिष्ठा, प्रेम आणि अंधश्रद्धा निर्मूलन व व्यसनमुक्तीचा संदेश समाजापर्यंत पोहोचवण्याचं कार्य या शोभायात्रेच्या माध्यमातून बाबांच्या सेवकांकडून करण्यात आलं. याप्रसंगी खापा, सिंदेवानी, टेंभुरडोह, बडेगाव, कोथुर्णा, ढालगाव खैरी, आजनी, गडेगाव आदी खापा परिसरातील सेवकांनी सहभागी होऊन बाबा जुमदेवजी यांची जयंती आनंद उत्साहात साजरी केली. याप्रसंगी खापा परिसरातील मार्गदर्शक ज्ञानेश्वर निमजे यांच्यासह सहसंयोजक सेवक चेतन निमजे, सुरेंद्र प्रायकार, मोरेश्वर कवडे, हेमराज झडाने, धीरज रायकोहाड, देवेंद्र तायवडे, रोशन वैद्य, प्रफुल्ल बोंदरे, रुपेश रेवतकर, सुरेश वैद्य, गणेश येनुरकर, नामदेव बावनकर, रवी लांजेवार, प्रकाश लांजेवार, सेवक धार्मिक, संदीप धार्मिक, चंद्रभान धार्मिक, खुशाल नगराळे, नारायण काळे, मीनाबाई लिखार, उषा रायकोहाड, कुसुम निमजे, अंजली निमजे, मंदा वैद्य, ज्योती वैद्य तसेच खापा परिसरातील बाबांच्या सेवकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Garja Maharashtra 24 news करिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.